नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट सध्या काय आहे ते डिटेलमध्ये बघूयात. आज दिनांक 13 जुलै 2025 रोजीचे. तर आज बहुतांश बाजार समित्या रविवार असल्यामुळे बंद असतात. स्थानिक व्यापाऱ्यांकडे मार्केट काय स्थितीमध्ये आहे ते बघूयात. लातूरमध्ये स्थानिक व्यापाऱ्यांकडे जर बघितलं तर जे बाजारभाव कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500च्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर सोलापूरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4500 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4400 रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर ज्या हिंगोली, परभणी, जालनामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.